श्री गुरुदेव दत्त. अत्रिपुत्रो महातेजो दत्तात्रयो महामुनी तस्य स्मरण मात्रेन सर्व पापे प्रमुच्यते. अशा या दत्ताचे चरित्र नित्य पठण किंवा श्रवण करण्यास कोणालाही आवडेल, पण वेळेअभावी साधकाला ते शक्य होत नाही. आणि म्हणूनच श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे सातही अध्याय सात वेगवेगळ्या व्हिडिओ स्वरूपात आम्ही प्रदर्शित करीत आहोत. याचे पठण किंवा नुसते श्रवण केल्यानेही मूळ गुरुचरित्र वाचल्याचा लाभ मिळेल. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, म्हणजे दुसऱ्यांनाही त्याचा लाभ मिळेल. श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त श्री गुरुदेव दत्त अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते दत्तात्रयाय. दत्तात्रयो हरिकृष्णो मुकुंदो आनंदायका मुनि दिगंबरो बालो सर्वज्ञ ज्ञानसागरा. श्री नरसिंह सरस्वती अमरापूर ग्रामा येथे कृष्णा नदी किनारी राहती. औदुंबर तळी देखा द्वादश वर्ष तेथे राहत. लोकोद्धार तप करीत अनेक लीला दावित भक्तरक्षणा कारणे. नरसिंहवाडी म्हणून आज प्रसिद्ध ते स्थान. सहस्त्रावधी भक्तजन नित्य जाती दर्शना. मनोहर पादुका असत जलयोगिनी सेवा करीत देवदेवता पूजित ऐसे महास्थान ते. जगद्धोद्धार कारणा नरसिंहवाडी सरस्वती दत्त आपण विविध लीला दाखवून मनोरथ पूर्वी भक्ताचे अनेक लीला तेथे केल्या आहेत. गुरुचरित्र गुरुचरित्री वर्णिल्या महासिद्ध स्थानही वेळा नरसिंहवाडी आहे हो. संक्षिप्त असे हा ग्रंथ परी काही लीला सांगत श्री गुरुचरित्र अद्भुत कोणी वर्णू शकेना. अमरापूर ग्रामात श्री गुरु जाती भिक्षेप्रत एक ब्राह्मण होता दारिद्र्याने गांजलेला. घेवड्याचा वेल असत शेंगा त्यासी बहु लागत तेने उदरनिर्वाह करणे ऐसे जीवन चालले. त्याचे घरी भिक्षेसी जात तो प्रेमी नाही राहत. घेवड्याची भाजी वाढत तृप्त केले गुरुराया. श्री गुरु म्हणती दया तयाप्रत तू होशील श्रीमंत ऐसे म्हणून इथे निघत. तेथून पुढे जावया ग्रह बाहेर येत घेवड्याचा वेल तोडित आणि निघून जात स्वस्थाना श्री स्वामी. कुदळ घेऊन हातात ब्राह्मण मूळ खोदू लागत तव गुप्त धन अकस्मात त्यासी पाहो सापडले. धनाचा हंडा मिळत ब्राह्मण होई श्रीमंत. पिढ्या सात पुरणी उरत इतुके धन मिळत्या ते. श्री दत्त दयावंत ऐसी लीला दावित दारिद्र्य भक्ताचे हरित करुणासागर श्री गुरु. संतती संपत्ती आरोग्य विद्या ज्ञान वैराग्य आत्मज्ञान आणि योगही सर्वही मिळे भक्तांना. नरसिंह सरस्वती दत्त औदुंबर तळी तप करीत कृष्णा नदी समो समीप वाहत नरसिंहवाडी माजारी. एके दिनी एक भक्त दुरोणी होता पाहत कृष्णा नदी दुभंगत देवता येती बाहेरी जलदेवता बाहेर येत स्वामी पूजा करू लागत. भक्त होई विस्मित अद्भुत प्रकार पाहुनिया योगिनी स्वामी ते पूजित दिव्य प्रकाश तेथे पसरत श्री गुरुरूप अद्भुत भक्त तेव्हा पाहत असे. नरसिंहवाडी स्थानात बारा वर्षे श्री गुरु राहत. सिद्धस्थान अद्भुत निर्माण केले तेथवरी मनोहर पादुका स्थापित त्याची पूजा करा म्हणत पूर्ण होती मनोरथ सदभक्तांचे निश्चय. ऐसे म्हणून श्री दत्त गाणगापुरी जाऊनी राहत. नरसिंहवाडी स्थानात अपार शक्ती ठेविली. नरसिंहवाडी स्थानात चमत्कार होती नित्य. लोक भक्त करीत ते भक्ती करीत तेथे मनोर पादुकांची. गेल्या सातशे वर्षात उद्धरिले लोक अनंत अपार महिमा होत आहे आज तेथवरी. शिरोळी ग्रामीचा एक भक्त पाच पुत्र त्याचे मरत येऊन नरसिंहवाडीत पादुका ते सेवित असे. पती पत्नी पादुका ते सेवित त्याची पूजा करीत नित्य औदुंबर प्रदक्षिणा करीत सेवा करीत राहिले. एक मास ऐसे करीत श्री गुरु स्वप्नी येत पुत्र होई म्हणत अभय देती तिज लागी. प्रसन्न वदनी श्री ग्रही जात पुत्र होई तिज व्रत अति आनंद वर्तत. हाती होती पहा तेथवरी. पुत्रासी झाली वर्षे सात घाला आला अकस्मात पुत्र झाला मृत. एके दिनी अवधारा. माता पिता दुःख दुःखित माता म्हणे आक्रंदत. श्री गुरुने दिला अल्पायुषी का झाला. लोक तिथी समजावित परी ती न ऐकत अपार दुःख करीत पुत्र शवाते बिलगणे. तव श्री गुरु समर्थ साधू रूपे तेथे येत म्हणती जा पादुका स्थानात वरद आधारा तुला जेथे. पुत्र शवात घेऊ पुत्र शवात घेऊन जाई नरसिंहवाड्या स्थानात पादुका शिरटीवर्ण अपार दुःख करीत असे. ऐसा करीत रात्र झाली निद्रा तिसी लागले. स्वप्नी गुरुमूर्ती आली कायम दुःख म्हणती ते पुत्र आहे जिवंत उगाच दुःख का करता ऐसे म्हणून उठत. माता विस्मित होत असे. पुत्रा ते पाहे ते जीवित पतीसी उठवणे दावित. श्री गुरु कृपा अद्भुत म्हणून नमन करत असे. नरसिंहवाडी पादुकास्थाना अपार असे महिमान अदृश्य रूपे नारायण तेथे राहे सर्वदा. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार श्रोतया विनवी वारंवारा. भजा भजा हो श्री गुरु श्री अध्याय तिसरा ओवी संख्या चाळीस. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव.